दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. गर्भपातासाठी कर्नाटकमध्ये गेलेल्या एका महिलेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाल्याचा प्रकार घडलाय. या घटनेनंतर मृत्यूच्या दाखल्यासाठी मृत महिलेचा मृतदेह घेऊन सांगली शहरभर हिंडण्याचा प्रकार समोर आला आहे. सांगली शहर पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा सर्व प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संबंधित मृत महिलेच्या माहेरच्या पाच जणांना ताब्यात घेण्यात आले, ज्यामध्ये एका डॉक्टरचा समावेश आहे. कोल्हापूरच्या हातकणंगले येथील सासर आणि सांगलीच्या मिरजेतील माहेर असणारी बत्तीस वर्षीय महिलेची गर्भलिंग चाचणी करण्यात आली होती. नंतर गर्भपात करण्याचा निर्णय माहेरच्या लोकांसह गर्भवती महिलेने घेतला. त्यांनी थेट कर्नाटक राज्यातल्या बागलकोट येथील महालिंगपूरमधील एक हॉस्पिटल गाठलं. मात्र गर्भपात करताना सदर महिलेचा मृत्यू झाला. महिलेच्या मृत्यूचं कारण देण्यासाठी दाखला गरजेचा होता, पण संबंधितांकडून देण्यास नकार देण्यात आला. त्यामुळे कुटुंबियांकडून मृत्यू दाखला मिळवण्यासाठी महिलेचा मृतदेह घेऊन सांगली आणि मिरजेत तीन तास मृतदेह घेऊन भटकंती करण्यात आली. या दरम्यान सांगली पोलिसांना याची माहिती मिळाली. पोलिसांनी गाडीची चौकशी केली असता हा सर्व गर्भपात मृत्यूचा धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी डॉक्टरसह पाच जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती शहर पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी दिली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करतायत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.